उपासकांनी हे लक्षपूर्वक ऐकावं की बौद्ध धम्मामध्ये उपवास नावाचा शब्द नाही. म्हणून काही उपासक उपासिका आम्हाला फोन करतात, आम्ही पौर्णिमेचा उपवास पकडला, अमावस्येचा उपवास पकडला, अष्टमीचा उपवास पकडला, वर्षावासाचे उपवास पकडले, तर बौद्ध धम्मामध्ये उपवास नाही. हे लक्षात घ्यायचं आहे. तर काही लोक मग पुन्हा फोन करतात, भंतेजी, एक शब्द आहे आपल्या याच्यामध्ये, उपवास धरले आणि उपवास सोडले. भंतेजी, उपवास धरले तर पुन्हा आमच्या घरी परित्राणाला या आणि उपवास सोडले तर पुन्हा या. तर उपवास धरले आणि उपवास सोडले हा शब्द तुम्ही मला ते माझ्या परिचयाचा आहे. तर उपोसथ आणि उपवासामध्ये फरक करून घ्या. उपवास नाही आहे म्हणून असं म्हणू नका, शब्दही काढू नका की वर्षावासाचे माझे उपवास आहे, वर्षावासाचे मी उपवास पकडले आहे, हा शब्दच काढून टाका. बौद्ध धर्मामध्ये उपवास नाही. मला सांगा, हिंदू बांधवांमध्ये हिंदू स्त्रिया, तर हिंदू स्त्रिया किंवा हिंदू लोक, हिंदू समाज बांधव उपवास करते का? नीट लक्ष द्या, हिंदू समाजामध्ये उपवास नावाचा प्रकार आहे का? आहे ना, श्रावण सोमवार. आता त्यांच्यामध्ये जो उपवास राहते, त्या हिंदू बांधवांमध्ये जो उपवास राहते, तर उपवास राहिले त्यांचे उपवासाचे फराळ राहते का नाही? ठीक ना? आणि त्यांचाही एक उपवास राहते, तो उपवास कसं करते? एखाद्या देवीला करते, देवासाठी करते, काही मागणीसाठी करते, आणि त्यांच्या उपवासाची एक मिथ्या अवधारणा आहे, मिथ्या श्रद्धा आहे ती. आलं का लक्षात तुम्हाला? मग ते त्यांचे जे काही देवता असेल, त्यांच्या जे काही देवी देवता असेल, तर त्या देवी देवतांसमोर ते मन्नत मागतात. काय म्हणतात त्या देवीले की देवाला? तू मले असं असं तर मी तुले तसं तसं, तू मले तसं तसं तर मी तुले तसं तसं. आता मी ते सांगणार नाही, पण समजून घ्या, ठीक ना? म्हणजे त्यांचा उपवास आहे, पण ते त्यांच्या देवीला, देवाला ते काहीतरी बोलणी करतात. देवी मैया, मी तुझ्या नावानं उपवास पकडतो आणि माय उपवास सक्सेस झाले आणि मला जर तुझ्याला लाभ झाला तर मी त्यासाठी कोंबडं किंवा बकरं किंवा काही ना काहीतरी तुला खुश करीन. खुश करण्याचं ते आश्वासन कोणाला देते? देवाला किंवा देवीला. मग हाही उपवास आहे. किंवा काहीतरी मागत असते, आहे का नाही? त्याच्याकडे मागणी असते, मन्नत असते, हो किंवा नाही? आणि त्याचे उपवासाचे फराळही असते, ठीक आहे ना? पण बौद्ध तुम्ही उपवास पकडतो म्हणता, असं म्हणता, तर आपल्यामध्ये फराळ आहे का?
मग तुम्ही उपवास पकडत असाल तर भंतेजीला विचारायला पाहिजे. मला विचारले होते एका उपासिकानं, भंतेजी म्हणे आता वर्षावासाचे उपवास पकडले तर फराळ काय लागते म्हणे, सांगा आता ते कुठं लिहून आहे. मग बौद्ध धर्मामध्ये उपवास नाही, उपोसथ आहे. तर आपले शिलाचे प्रकार लक्षात घ्या. एक आहे सरणशील, दुसरा आहे पंचशील, तिसरा आहे अट्ठशील आणि अट्ठशील उपोसथ वारितशील, एवढं लांबलचक नाव आहे. अष्टशील उपोसथ वारित शील एवढं नाव आहे. आणि मग भिक्खूंचे आहे दसशील आणि भिक्खूंचे आहे प्रातिमोक्ष संवरशील. ठीक आहे ना? ठीक आहे ना? तर हे एवढे शिलाचे प्रकार आहे. पण याच्यामध्ये अष्टशील 12 महिन्यातून चारदा आणि पौर्णिमेच्या म्हणजे आखाडीच्या या वर्षावासाच्या सत्रामध्ये आपल्या शरीराच्या क्षमतेनुसार उपोसथ पकडलं पाहिजे. आणि उपोसथासाठी आपल्या पतीची अनुमती लागत असते. समजलं का तुम्हाला? आपल्या काही स्त्रिया आपल्या ग्रामीण भागामध्ये निंदायला जातात, डवऱ्याला जातात, तर ते उपोसथ जर पाळलं त्यानं तर त्यांचे जे शारीरिक श्रम आहे, मेहनत आहे, त्यांनी नाही केलं तरी चालते, पण उपोसथ पकडलंच पाहिजे. खूप त्याचे फायदे असतात, फायदे असतात, परंतु आपल्या शारीरिक सामर्थ्यानुसारही ते करावं. आलं का लक्षात तुम्हाला? शारीरिक सामर्थ्य पाहून एखाद्या स्त्रीला इथे आजारी, आता माझ्या समोर बसलेली आहे एखाद्या उपासिका, तिला दवाखान्यामध्ये गेली आहे, तिला खूप आजार झालेला आहे, ती सडपातळ झाली आहे, बारकी बारकी झाली आहे, आजारानं खंगली आहे. तिला म्हणत आहे की डॉक्टर तू चांगलं जेवण घे, दोन टाइम, छान आहारामध्ये बदल करून घे, तू उपवास करू नको, औषधी वेळेवर घे, हे अन्न तू खावंच लागेल, तेव्हा तुझा तो आजार बरे. आणि ती आई म्हणत असेल की मी उपवासच पकडला, ते मरून नाही जाईल का? आहे की नाही? तर आपल्या शारीरिक क्षमतेनुसार, आपल्या शारीरिक दुर्बलतेकडे पाहून करायचं आहे, जबरदस्ती नाही. पण उपवासच केलं पाहिजे, खूप चांगलं असते आणि बौद्ध राष्ट्रामध्ये त्याचं खूप पालन केल्या जाते. पण आपल्या शारीरिक सामर्थ्यानुसारही आपण ते करावं. आपण ज्या शारीरिक श्रमाची कामं करत असेल तर. पण ज्या बाया घरी राहतात उपासिका गृहिणी म्हणून, ज्यांना फक्त चुला चौका सांभाळायचा आहे, तर अशा लोकांनी केलं पाहिजे, काटेकोरपणे करावं आणि मन लावून करावं उपोसथ. ठीक आहे ना तुम्हाला समज तुम्हाला? तर उपवास नाही तर काय आहे? तर त्याला अट्टशील उपोसथ वारितशील म्हणतात. एवढा शब्द येणार नाही तर तुमच्या तोंडातून एक शब्द प्रचलित झाला पाहिजे, उपोसथ. तुम्ही काय पकडले बा वर्षावासाचे? तर उपोसथ धरले. उपवास धरला शब्द टाकायचा. मग उपवास धरला तर मग नाश्ता आहे परत. उपोसथाचे तीन प्रकार सांगितले भगवान बुद्धांनी. पहिला उपोसथ आहे गोपाल उपोसथ. जसा एखादी गुराखी काय करतो किंवा जो गोपालक असतो, गाईचं पालन करतो, तो काय करतो, उद्याला गाई कुठं न्यायच्या आहे चाराला, भरभक्कम हिरवागार चारा कुठं आहे, पाणी कुठं आहे, तर आदल्या दिवशीच ठरवून ठेवतो कोण? गुराखी. तर तशाच काही स्त्रिया उपोसथ धारण करतात ना, ठरवून ठेवते, मी उपोसथ तर पकडला, पण संध्याकाळी काय काय खाण्याचे पदार्थ आपल्या डोक्यामध्ये धरून ठेवते, सगळं खाण्यामध्ये चित्त. काय ते उपोसथ बापा नकली. तर गाई ते गुराखी करून ठेवते का नाही? पुलगावच्या पंचधाराच्या काठावर मस्त हिरवागार चारा आहे, मस्त पाणी आहे, तर मी उद्या तिथंच गाई नेईन. त्यानं झोपेतून उठल्यावर बाजीवरच तो असा उकड झोपेमध्येच विचार करतो, आज मी तिकडंच गाई घेऊन जाणार, तिकडंच मस्त पाणी पाहिजे, माझ्या गायला मस्त चारा होईल. तर तसेच काही बाया उपोसथ पकडतात, पण ठरवून ठेवते, मी भगराचे लाडू करीन का साबुदाण्याची खिचडी करीन. तर सगळं लक्ष कशामध्ये असते? अन्नामध्ये. ते कोणतं उपोसथ बाप्पा? 12च्या आत भोजन करायचं आहे भिक्खूंसारखं, म्हणून त्याला उपोसथ असं म्हणतात. तर उपोसथ म्हणजे काय? तर आठ शील ग्रहण करणं, की नुसतं अन्नाचा त्याग करणं आणि भिक्खूसारखं 12च्या आत जेवलं त्यालाच नाही म्हटलं. उपोसथ म्हणजे आठ शील घेणं. मला सांगा, हिंदू स्त्रिया किंवा हिंदू पुरुष जे उपवास करतात, तर त्यांच्याकडे अष्टशील आहे का? आणि तुम्ही आता आज अष्टशील घेतलं का नाही? काही महिलांनी घेतलं का नाही इथं भीमोदय वाचनालयामध्ये? तर त्यांच्यामध्ये अष्टशील आहे का? नाही, नाही. फक्त देवीला नवस बोलायचा, कोंबड्या बकऱ्याचं काही संदर्भात काहीतरी पुटपुटाचं आणि ते आपलं वगैरे ते अन्ना पाण्याचं हे वगैरे सगळं करायचं, फराळाची आखणी करायची, या पुढच्या उपवासाले काय, त्याच्या पुढच्या उपवासाले काय, त्याच्या पुढच्या उपवासाले काय, हे सगळं प्लॅनिंग आहे. तुम्ही करता का तसं? <laughs> म्हणजे फरक आहे का नाही? उपवास नाही, म्हणून लक्षात घ्या, बौद्ध धर्मात उपवास नाही, उपोसथ आहे. म्हणून कोणता शब्द वापरायचा? उपोसथ. समजलं का? तर भिक्खूंचे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण पंचशील पाळतो आणि महिन्यातून चारदा आणि वर्षावासात आपण मस्त चांगल्या पद्धतीनं आपल्या क्षमतेनुसार अष्टशील पाळलं पाहिजे. आलं का लक्षात तुम्हाला? आणि मग ते अष्टशीलही खूप महत्वाचं आहे. अष्टशील आपल्या अष्टशील पाळत असताना भिक्खूला किती नियम असतात? 10 शील. किती नियम असतात? आणि तुम्हाला किती पाळायचे आहे? आठ. आणि नेहमीच्या दैनंदिन जीवनामध्ये पंचशील, तर दोनच शील कमी आहे का नाही? म्हणजे भंतेजीचे किती आहे? 10 शील. आणि तुम्हाला किती आहे? आठ शील. मग आठ पेक्षा दोनच तर कमी आहे, दोनच तर कमी आहे. करू का मुंडन, घेऊ का मी भिक्षापात्र, आता बनू का भिक्खुनी, याची ती प्रोसेस आहे. नुसतं कोरडं उपोसथ पकडतात आपल्या समाजा, आपल्या भारत देशामध्ये. तिकडल्या उपासक उपासिका उपोसथ पकडतात बौद्ध राष्ट्रातल्या, पण त्यांची प्रोसेस कशी असते? भिक्खुनी बनण्याकडे कल असते, त्या अनागारिका बनतात. अनागारिका बनत बनत भिक्खुनी बनण्याची प्रोसेस आहे अष्टशील. बुद्ध काय म्हणते? महिन्यातून चारदा करून पहा, वर्षावासात करून पहा, करून पहा, करून पहा, झेपावते का? मग आठ शील तर करतो, भंतेजीपेक्षा किती कमी आहे?
दोनच का? मग दोनच तर कमी आहे, दोनच तर कमी आहे, बनतो भिक्षुणी मी. कधी ती चेतना उत्पन्न होत असते आपल्या मनामध्ये, ती भावना उत्पन्न होत असते. भिक्खू किंवा भिक्खुनी बनण्याची ती प्रोसेस आहे. एकाएकी कोणीही भिक्खू बनत नाही. मी भिक्खू बनलो असेल तर सुरुवातीला मला पंचशील पाळावं लागेल, नंतर अष्टशील पाळावं लागेल, आणि मग काय पाळावं लागेल? दहाशील. तर भिक्खू आणि भिक्खुनी बनण्याची प्रोसेस म्हणजे अष्टशिलाचं पालन होय. तर मी तेवढंच सांगतो तुम्हाला आणि या ठिकाणी थांबतो. आता खऱ्या.